नमस्कार मित्रांनो, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला पुत्रदा एकादशीचे महत्त्व, पूजन विधी, व्रत आणि त्या दिवशी करायच्या उपायांविषयी माहिती सांगणार आहोत. पण तत्पूर्वी जर का आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा, जेणेकरून आमच्या वेगवेगळ्या उपायांचे व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तसेच आपण आमच्या व्हिडिओजना लाईक, शेअर नक्की करत चला, कारण या उपायांमुळे आपल्या जीवनामध्ये तर सुख समृद्धी येतेच, पण आपण केलेल्या एका शेअरमुळे दुसऱ्या कोणाच्या तरी जीवनातील दुःख, दुर्भाग्य, दरिद्रता संपून जाऊन त्यांच्या आयुष्याला नवीन उभारी मिळते. मित्रांनो, अशा प्रकारच्या उपायांचे व्हिडिओज आपल्यासाठी सादर करताना आम्हाला अनेक शास्त्रांचा, पुराणांचा सखोल अभ्यास करून हे उपाय मिळवावे लागतात व पूर्ण निष्पन्नांती मगच हे उपाय आपल्यासमोर सादर केले जातात. त्यामुळे आपण अवश्य आमच्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर करत चला. आपण केलेल्या लाईक आणि शेअरमुळे आम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज आपल्यासाठी बनविण्यास प्रोत्साहन मिळते. तर कमीत कमी एक लाईक आपण अवश्य करत चला. मित्रांनो, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. मित्रांनो, या वर्षी बुधवार 18 ऑगस्ट 2021 रोजी ही पुत्रदा एकादशी आलेली आहे. एकादशीचे व्रत हे भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हे व्रत सर्व व्रतांमध्ये सर्वात पवित्र आणि महान असं व्रत मानलं जातं. मित्रांनो, आपल्या जीवनातील प्रत्येक कष्ट दूर करण्याचं काम तसेच आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचं काम एकादशीचे व्रत करत असतं. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने, हा उपवास केल्याने, तसेच या दिवशी काही विशेष उपाय केल्याने आपल्याला संतान प्राप्ती देखील होऊ शकते. ज्यांची इच्छा आहे त्यांनी संतान प्राप्तीसाठी या पुत्रदा एकादशीचे व्रत जरूर करावे. संतान प्राप्ती व्यतिरिक्त आपल्या काही इतर समस्या असतील, इतर काही मनोकामना असतील, इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही आपणास 7 उपाय सांगणार आहोत. मित्रांनो, आपल्या आपल्या गरजेनुसार आपण हे उपाय नक्की करा. त्याआधी महत्त्वाची माहिती. पुत्रदा एकादशी की जी बुधवार 18 ऑगस्ट 2021 रोजी आहे, ही एकादशी आपण नक्की धरा. या दिवशी व्रत नक्की करा, उपवास नक्की करा आणि या उपवासाला जोड द्या या 7 उपायांची. मित्रांनो, उपाय नंबर 1, या एकादशीच्या दिवशी आपण 7 कन्यांना म्हणजेच 7 अविवाहित मुलींना आपल्या घरी बोलवा आणि खिरीचा प्रसाद तयार करा. मित्रांनो, खीर ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय असते. या खीरीचा प्रसाद आपण श्रीहरी विष्णूंना अर्पण करावा आणि या 7 कन्यांना घरी बोलावून त्यांना ही खीर खाऊ घालावी. मित्रांनो, असा हा उपाय आपण जर सलग 5 एकादशीला केलात, म्हणजे आजपासून सुरू करून या एकादशीपासून सुरुवात करून 5 एकादशीपर्यंत हा उपाय केल्याने आपल्याला नोकरीमध्ये प्रमोशनच्या संधी निर्माण होतात. व्यापार, उद्योग, व्यवसायामध्ये नवनवीन संधी निर्माण होतात. नवनवीन संधींचे योग निर्माण करण्याचं काम हा उपाय करतो. मित्रांनो, उपाय दुसरा, या एकादशीपासून सुरुवात करून सलग 27 दिवसांपर्यंत कोणत्याही कृष्णाच्या किंवा श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये नारळ आणि बदाम हे अर्पण करत चला. भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा कृष्णांना एक नारळ आणि थोडेसे बदाम अर्पण केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. कोणतीही इच्छा असू द्या, ही इच्छा पूर्ती करण्याचे काम, मनोकामना पूर्ण करण्याचं काम हा उपाय करतो. लक्षात घ्या, या एकादशीपासून सलग 27 दिवसांपर्यंत आपल्याला हा उपाय करावा लागेल. मित्रांनो, तिसरा उपाय, एकादशीच्या दिवशी सकाळी लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये तुम्ही जा आणि त्या ठिकाणी पिवळ्या फुलांची माळा लक्ष्मीनारायणांना अर्पण करा. पिवळी फुले ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत. पिवळा रंगच मुळात श्री विष्णूंचा आवडता रंग आहे आणि म्हणून पिवळ्या रंगाची अशी ही फुलांची माळा ज्यावेळी आपण लक्ष्मीनारायणांना अर्पण करतो, मित्रांनो, लक्ष्मीनारायण प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या जीवनातील प्रत्येक समस्या दूर होते. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही कष्ट असू द्या, समस्या असू द्या, या समस्या यामुळे नाहीशा होतात, या समस्या यामुळे नष्ट होतात. मित्रांनो, उपाय चौथा, तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी हवी असेल तर या एकादशीच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचा जो चंदन मिळतो, जे काही पिवळे चंदन असतं, तर असे हे चंदन असू द्या किंवा केसर असू द्या, तर हे केसर किंवा पिवळे चंदन गुलाब जलामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करा आणि त्याचा टिळा हा आपल्या माथ्यावरती लावा. ज्या प्रकारे आपण हळद किंवा कुंकू आपल्या माथ्यावर लावतो, अगदी त्याच प्रकारे टिकलीप्रमाणे हे गुलाबजल मिश्रित केसर किंवा पिवळे चंदन आपण आपल्या माथ्यावरती लावा. मित्रांनो, असं आपण जर रोज केले तर आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धीचा वास निर्माण होतो, आपल्या जीवनामध्ये समाधान निर्माण होतं. मित्रांनो, उपाय पाचवा, या एकादशीच्या दिवशी सायंकाळी पिंपळाच्या वृक्षाजवळ जाऊन, लक्षात घ्या, पिंपळ वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती तर आहेतच, मात्र त्याचबरोबरीने अनेक देवी देवतांचा वास पिंपळामध्ये असल्याचे मानले जाते.
आणि म्हणून एकादशीच्या या पवित्र दिवशी आपण या पिंपळाच्या झाडाजवळ सायंकाळी जायचं आहे आणि या पिंपळाला एक तांब्याभर जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक शुद्ध तुपाचा दिवा आपण त्या ठिकाणी प्रज्वलित करावा आणि यानंतर या पिंपळाच्या झाडाच्या 7 फेऱ्या आपण माराव्यात. मित्रांनो, या फेऱ्या मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण जप करू शकता. हा मंत्र जपत 7 प्रदक्षिणा घालाव्यात. हा मंत्र आपल्याला व्हिडिओच्या स्क्रीनवर तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आमच्या starlive.in या वेबसाईटवर मिळून जाईल. मंत्र पुन्हा एक वेळ सांगतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मित्रांनो, यामुळे सुद्धा आपल्या जीवनातील अनेक समस्यांचं समाधान होतं, अनेक समस्या निकाली लागतात, तुमचं जीवन हे सुखदायी बनतं. मित्रांनो, उपाय सहावा, पुत्रदा एकादशी दिवशी कोणत्याही विष्णू मंदिरामध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी तुमच्याकडे जे काही धान्य असेल, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तांदूळ असतील, तर कोणतंही धान्य आपण भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये अर्पण करा आणि त्यानंतर हेच धान्य आपण गरिबांना वाटा. जे गरीब आहेत, गरजू आहेत अशा लोकांना या धान्याचं दान आपण नक्की करा. मित्रांनो, दान धर्माचे फार मोठं महत्त्व आहे. दान केल्याने आपल्या परिवारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती निर्माण होते, वादविवाद होत नाहीत आणि आपलं घर हे नेहमी सुजलाम सुफलाम राहतं. त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या कटकटी निर्माण होत नाहीत. थोडक्यात काय तर शांतता निर्माण करण्यासाठीचा हा उपाय आहे. मित्रांनो, उपाय सातवा, ज्यांना धनप्राप्तीचे योग निर्माण करायचे आहेत, घरामध्ये पैसा येत नाही, वारंवार प्रयत्न करूनही पैसा येता येता थांबतो किंवा घरात आलेला पैसा टिकत नाही, माता लक्ष्मींची कृपा घरावरती नाहीये, तर मित्रांनो अशा लोकांनी या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना एक साबूत पान नक्की व्हावे. साबूत म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, अशा प्रकारचं पान आपण भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करा. जे पान आपण विड्यामध्ये खातो, ज्याला नागिनीचे पान असे देखील म्हणतात, तर असं पान आपण भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करा. आणि त्यानंतर हे पान घेऊन त्यावरती कुंकवाने, जे कुंकू आपण वापरतो तर या कुंकवाने आपण श्री असं लिहा. श्री जे श्री गणेशाचे प्रतीक आहे, तर श्री असं आपण त्या ठिकाणी लिहायचं आहे. आणि यानंतर हे पान आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या ज्या मौल्यवान वस्तू ठेवण्याचं ठिकाण आहे त्या मौल्यवान वस्तू ठेवण्याच्या ठिकाणी आपण हे पान नक्की ठेवा. मित्रांनो, यामुळे धनप्राप्तीचे योग निर्माण होतात.
आपल्याला माता लक्ष्मींची कृपा प्राप्त होते. पैसे येण्याचे अनेक मार्ग खुले होतात. कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने पैसा तुमच्याकडे येऊ लागतो, पैसा आकर्षित होऊ लागतो. मित्रांनो, हे करताना भगवान श्रीहरी विष्णूंचे अगदी चांगल्या प्रकारे षोडशोपचार पद्धतीने पूजा करणे मात्र फार महत्त्वाचं आहे आणि श्रद्धा ठेवणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या पुत्रदा एकादशीला असे हे उपाय आपण नक्की करा. भगवान श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मींची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर निरंतर राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.